विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथोनिया जळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझा कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनैनी शाळा, अर्धांगी पार्वती सुमणांच्या माळा, विभूतीचे उधळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उम्मा वेल्लाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझा कर्पूर गौरा. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हळहळ सापडले, तेत्वा आशुरपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझा कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवर सुंदर मदनारी, पंचानन मणमोण मनोहर शतकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी. स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझा कर्पूर गौरा. जय देव जय देव.